पनवेल येथील नवीन PWD कार्यालयाचा लोकार्पण सोहळा शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभहस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यभरात विविध विकास कामांना चालना दिली जात आहे. यामध्येच पनवेल विधानसभा क्षेत्रात आज करोडो रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन मला करताना आनंद होत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने ही कामे मुदतीच्या वेळेआधीच केल्याने मी अधिकाऱ्यांचे कौतुक करतो, असे मत यावेळी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केले.
माझ्या आधी रवींद्र चव्हाण साहेब या विभागाचे मंत्री होते, आज ते आपले प्रदेशाध्यक्ष आहेत. मी मगाशी सुद्धा आपल्या चिपळे पुलाचं ज्यावेळेला अनावरण केलं, उद्घाटन केलं, त्यावेळेला सांगितलं की ज्यावेळेला मला मंत्री म्हणून शपथविधी माझा झाला नागपूरमध्ये आणि त्याच्यानंतर खाती कुणाला कुठली मिळणार हे तसं मला वाटतं शेवटच्या दिवशी अधिवेशनाच्या ते निर्णय झाले जे काही झाल्यानंतर किंवा तर अधिवेशनाच्या नाही आपलं शपथविधी झाल्यानंतर मी इथं आवर्जून आपल्याला सांगू शकतो, मगाशी पण मी सांगितलं की सार्वजनिक बांधकाम विभाग खातं म्हणजे देवेंद्रजींना स्वतः रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की तुम्ही जर हे खातं कुणाकडे देणार असाल तर हे राजांकडे द्या, कारण मला खात्री आहे की माझ्यानंतर ते मी चालवलेलं खातं हे नीटनेटकं सांभाळू शकतील. ते स्वतः चव्हाण साहेबांनी जाऊन देवेंद्रजींना विनंती केली, काय जे काय असेल आता त्यांची एवढे वर्षाची मैत्री आहे काय आपल्याला माहिती आहे आता ते, आणि त्या ह्याच्यातनं आज मला या खात्याची जबाबदारी मला मिळाली आहे हे या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे असं नक्कीच मला वाटतं. आज आपल्या इथली ही सगळी कामं जी होत आहेत, पूर्णत्वाला गेलीत, ही सगळी रवींद्र चव्हाण साहेबांच्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आहेत हे लक्षात ठेवा. आज आपले पालकमंत्री म्हणून ते काम करत होते, आता तर आपले प्रदेशाध्यक्ष ते आहेत आणि त्यांनी ही सर्व कामं जी आहेत ही आपल्याला मोठ्या प्रमाणावर रायगड जिल्ह्याला आणि पनवेलला मंजूर करून दिली, ते आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. आता पुढची कामं जी आहेत ती आपण आता हाती घेतोय. त्याचा उल्लेख प्रशांत शेट्टी केला की आपलं इथलं जुनं सर्किट हाऊस असेल, बाकीचे आता रस्ते असतील, प्रबळगडच्या रस्त्याला आपण 4-4.5 कोटी दिलेत, त्याचं काम आता सुरू होत आहे. बाकीची पण खालापूर असेल, अशी बरीच कामं आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये घ्यायची की जिथं आपल्याला म्हणजे काम करायला आपल्या अधिकाऱ्यांना पण चांगल्या थोड्याफार म्हणजे अम्युनिटीज ज्याला म्हणतो, सोयी म्हणतो असल्या पाहिजेत. शेवटी काम करायची जागा जर चांगली असली तर काम मन लावून करू शकतो, जर काम करायला जागा चांगली नसली, परिसरच चांगला नसला तर कामावर पण त्याचा परिणाम होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अधिकारी कर्मचारी ज्यावेळेला काम करतात त्यावेळेला त्यांना चांगल्या सुविधा तिथं असल्या पाहिजेत, म्हणजे काम सुद्धा त्यांचं त्या पद्धतीनं होतं आणि आपण पण त्यांना विचारू शकतो की बाबा हे तुम्ही का नाही केलं, तुम्हाला एवढं सगळं देऊन पण हे वेळेमध्ये का नाही झालं, हे विचारण्याचा पण तेवढा अधिकार आपल्याला येतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं पुढची कामं आपण आता प्रस्तावित करतोय. आज महाराष्ट्राची वाटचाल की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला जे एक टार्गेट दिलंय आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींचं एक जे स्वप्न आहे की ते 100% पूर्ण करणार याची आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्र 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा आपलं राज्य झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आता नवीन road network, core road network आपण आता तयार केलेला आहे देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली. आता या ह्याच्यामध्ये ज्याचा उल्लेख प्रशांत शेटनी केला की किल्ले आहेत, गड आहेत, देवस्थान आहेत, ते या सगळ्याला सुद्धा इकॉनॉमीमध्ये या सगळ्यांच्या माध्यमातून भर कसा पडेल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे.
पनवेलकरांच्या दृष्टिकोनातून आज महत्त्वाचा दिवस आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत आज कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन पनवेल विधानसभा मतदारसंघात होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा शिवेंद्रराजे भोसले पुढे नेत आहेत. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात विविध विकास कामांना चालना मिळाली आहे, असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केले.
सर्व परिसराचा विकास, हा सर्व क्षेत्राचा विकास हा येणाऱ्या कालावधीमध्ये अधिक जोमानं होणार आहे. आज ही इमारत या ठिकाणी उभी राहिली आहे, अगदी विमानतळाच्या पासून हाकेच्या अंतरावर असलेली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये होणाऱ्या विकासामध्ये PWDचं महत्त्वाचं अशी भूमिका ही यापूर्वी देखील राहिली आहे, याच्या पुढच्या कालावधीमध्ये देखील राहणार आहे. आणि अशा वेळेला या सगळ्या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून PWD उचलत असलेली पावलं ही जास्तीत जास्त दिमागदार असावी अशी सर्वांची भूमिका असते. आणि आम्हाला आनंद आहे की या दृष्टिकोनातून आधी चव्हाण साहेब आणि आता राजांच्या माध्यमातून हे या खात्याच्या माध्यमातून अनेक मोठे मोठे प्रकल्प या परिसरामध्ये साकारले जात आहेत. मी मगाशी उल्लेख केला की विमानतळामुळं विश्व जोडलं जाणार आहे, पण ज्या महाराजांचं कर्तृत्व आम्ही सांगतो अशा महाराजांचे किल्ले याच्यापैकीच एक किल्ला म्हणजे प्रबळगड किल्ला. या प्रबळगड किल्ल्याच्या 1700 मीटर रुंदीच्या या कामासाठी जवळपास 4.5-5 कोटी रुपये निधी आता माननीय राजांच्या माध्यमातून आपल्याला दिला जातोय. आणि लवकरच पर्यटक येत आहेत महाराष्ट्रभरामधून, ते अधिक या ठिकाणी संख्येनं तिथं जाऊ शकतील. आणि गड किल्ल्यांचं वैभव की ज्याच्यासाठी आता गेल्या आठवड्यामध्येच या ठिकाणी युनेस्कोनं आपल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या अशा म्हणजे जिंजी सकट देशातल्या 12 किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा हा दिला आणि त्या पावलावर पाऊल टाकत राजे आपण आमच्या पनवेलकरांना हा जो निधी देत आहे त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं या अशाच पद्धतीची कामं अधिकाधिक वेगानं महाराष्ट्रात होत राहावीत, रायगडमध्ये पनवेलमध्ये होत राहावीत यासाठी शुभेच्छा देतो.
शासकीय विभाग असला तरी या शासकीय इमारतीला कॉर्पोरेट कार्यालयाचा लूक सार्वजनिक बांधकाम खात्याने दिला आहे. त्यामुळे आता शासकीय कार्यालय आपली कूस बदलत आहेत, असे मत या उद्घाटनवेळी विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांनी व्यक्त केले.
नेहमीप्रमाणे टिपिकल पद्धतीनं याला न करता सरकारी कार्यालय म्हटलं की एक रचना डोळ्यासमोर येते आणि तेच ते हे कायम आम्हाला बघायला मिळतं. पण त्या ठिकाणी कॉर्पोरेट ऑफिस ज्या पद्धतीने एका बाजूला काम करतात, आम्ही सरकारी जरी डिपार्टमेंट असलो तरी सुद्धा तो आम्ही एक फील, तो एक लुक या माध्यमातून देऊ शकतो, हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यासाठी बाहेरचे त्या ठिकाणी डिझायनिंग न घेता इन हाऊस डिपार्टमेंटच्याच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही सगळी रचना केली गेली. त्याबद्दल मी सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. शिपळे जवळचा आपला पूल असेल किंवा त्या ठिकाणी गाडी नदीसाठीचा त्या ठिकाणचा पूल असेल, या विषयाचाही शुभारंभ त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळे सगळ्याच तिथल्या नागरिकांना याचा आता खूप फायदा होणार आहे. त्यामुळे खरं तर पनवेलकरांसाठी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. राज्यामध्ये सन्माननीय आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कल्पनेतून जो 100 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला गेला आणि त्यामध्ये आमच्या पनवेल विभागामध्ये जे चांगलं काम आमच्या अधिकारी सगळ्या बांधवांनी केलेलं आहे, त्यांचं या निमित्त या विषयात सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी हे कार्यालय मॅडम आता इतकं चांगलं झालंय आणि त्यामुळे साहजिकच आहे नागरिकांना आता वाटेल, पूर्वी थोडं कमी वाटत असेल, आता वाटेल इतकं सुंदर कार्यालय आहे आणि त्यामुळे आता इथे गेलं पाहिजे. तर मग इथे गेल्यानंतर ज्या भावनेनं ते या ठिकाणी येतील, त्यांच्या समस्या घेऊन येतील, आल्यानंतर त्यांचं स्वागत सुद्धा त्याच पद्धतीनं कराल आणि त्यांच्या समस्यांना तशीच वाट आपण मोकळी करून द्याल ही अपेक्षा सुद्धा आपल्याकडनं व्यक्त करतो.
या कार्यालयाच्या उद्घाटनवेळी रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे प्रदेश सदस्य अरुण शेठ भगत, नेरे विभागीय मंडळचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, तळोजा मंडळचे भाजपचे अध्यक्ष दिनेश खानावकर, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, विभागीय अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, विचुंबे ग्रामपंचायत सरपंच Pramod Bhingarkar, Pralhad Keni, Anish Dhawale, Thakur infra project private लिमिटेडचे संचालक अमोघ ठाकूर, उपसरपंच योगेश लहाने, भार्गव ठाकूर, PP Kharpatil यांच्यासह अधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.